आजच्या एपिसोडची सुरुवात होते रांगणे पाटलांच्या भरलेल्या जेवणाच्या टेबलावरून. सगळं कुटुंब जेवायला बसलंय, पण कृष्णा मात्र एकाच हाताने जेवणाचा घास घेण्याचा प्रयत्न करते. तिचा दुसरा हात तिच्या कमरेलाच आहे. हे बघून सुलोचना म्हणजे बाळजाबाई तिला टोकतात. सुलोचना बोलते, अरे कृष्णे, काय ग, दुसरा हात का वापरत नाहीस? कृष्णा तिच्या पदराला बांधलेल्या तिजोरीच्या किल्ल्या दाखवत बोलते, अहो, या हातात तुम्ही दिलेली जबाबदारी आहे. हे ऐकून सुलोचना रागात म्हणते, अगो कृष्णे, हा काय येडेपणा आहे? कृष्णा थोडं कळवळून बोलते, अहो बाळजाबाई, टोचक्याला की नाही लईच ताण आलाय बघा. जयकांत तिची खिल्ली उडवतो, उभ्या जन्मात एक लाख एकत्र नाही पाहिलं, आता आपल्या तिजोरीमध्ये करोडोंचा ऐवज आहे नवं, तो सांभाळायचा म्हणजे धडकी भरायली हो. दुष्यंत मात्र शांतपणे सगळं बघत असतो. जयकांत पुढे बोलतो, काय ग, काय बोलतीयस कृष्णे, तुला फक्त चाव्या सांभाळायला दिल्यात ना, आईनं तिजोरी थोडी दिली सांभाळायला. चंचला मामी पण टोमणा मारते, नाहीतर काय का काय करावं बाई कृष्ण तुझं. कृष्ण गंभीरपणे बोलते, आता किल्ल्या सांभाळायच्या म्हणजे तिजोरी सांभाळणं पण आलंच की. तिच्या चेहऱ्यावर काळजी दिसते. ती मनातल्या मनात विचार करते, कसं हाय, या किल्ल्या समजा हरवल्या, चोरीला गेल्या, नाही नाही तसं नाही होणार, म्या जपून ठेवीन. पण झाल्या, चोरी झाल्या, हरवला तर? ती त्या किल्ल्या मुठीत घट्ट धरून म्हणते, त्यापेक्षा हातात बऱ्या म्हणून ठेवल्यात. तेवढ्यात दुष्यंत बोलतो, मी काय म्हणतो, जर तुला एवढं टेन्शन येत असेल चाव्या सांभाळायचं तर एक आयडिया आहे माझ्याकडे बघ. चाव्यांना तू गळ्यात बांध, दिसेल पण छान. पण चंचला लगेच बोलते, नाही म्हणजे पदराला पण बांधू शकते. संगीता म्हणजे प्रियाची आई होकार देत म्हणते, हां हे बेस्ट होईल, पदरालाच बांध, कृष्णाला ते पाटतं. ती म्हणते, बरोबर, बांधतो. ती लगेच ते किल्ले तिच्या साडीच्या पदराला बांधते. कृष्णा सुटकेचा निश्वास सोडून म्हणते, हा आता कसं हात मोकळा मोकळा वाटायलायत. संगीता हसत म्हणते, होय बाबा, मोकळा वाटतंय ना, आता जरा आमच्या मोकळ्या पोटाचा विचार कर आणि वाढ जरा फटाफट. सीन बदलतो. रात्रीची वेळ आहे. कृष्णा किचनमधली सगळी दारं खिडक्या नीट बंद आहेत का ते तपासते. ती तिच्या पदराच्या किल्ल्या मोजते. बंद हाय, हे बी बंद हाय, हे बी बंद हाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, हा बरोबर आहेत. ती जिना चढायला वळते तेवढ्यात मागून जयकांत येतो आणि तिचा पदर पकडतो. कृष्णा चमकते आणि रागात किंचाळते, ए, माझ्या पदराला हात लावायची हिंमत कशी झाली हं? जयकांत खोटं खोटं हसत बोलतो, अगं तुझ्या पदराला हात नाही लावत होतो म्या, तुझ्या पदरालाही किल्ली लागली आहे ना, ती घेत होतो. तो पुढे बोलतो, कसं हाय, वसुलीचं पैकं तिजोरीत ठेवायचं म्हटल्यावर किल्ल्या लागतायत, आणि तसं बी तुझ्या मर्जी बगर तुझ्या पदराला काय, तुझ्या पदराच्या धाग्याला बी हात लावणार नाही. सुलोचना एकनाथ पाटील. कृष्णा त्याला धमकी देते, ए, या पदरावर नजर जरी टाकलीस ना तर हे डोळे काढून हातात देईन, कळलं का? जयकांतचा चेहरा बदलतो. तो रागात बोलतो, ए, जास्त पुढं पुढं बोलू नको, कळलं? गपगुमान किल्ली दे. ते पैका आतमध्ये ठेवतो आणि परत आणून देतो किल्ली. उगा आपलं वाटवट करायली. पण कृष्णा बधत नाही. ती ठामपणे म्हणते, तिजोरी म्या उघडून देतो, चल. जयकांतला धक्का बसतो. तो उपहासाने बोलतो, अच्छा.
आता काकीसाहेबांनी समदे अधिकार तुम्हाला दिले म्हटल्यावर तुमचेच नियम चालणार नव? चला वहिनीसाहेब. नाही, येतो तुमच्या मागनं. दोघेही तिजोरीच्या खोलीत जातात. कृष्णा थरथरत्या हाताने तिजोरी उघडते. जयकांत तिच्या खांद्यावरून आत डोकावतो. तिजोरी पैशांच्या बंडलाने आणि सोन्याने भरलेली असते. जयकांत ते बघून भारावून जातो. बघितलं का रांगणे पाटलांचा ऐवज? तो कृष्णेला हिणवतो. काल परवा तोवर तुझ्या घरून येणारं वसुलीचं पैकं इथेच येत होतं आणि आज तू नशीबच काढलास ग पोरी. हं, कोण होतीस आणि काय झालीस ग? लायकी नसताना रांगणे पाटलांनी कुठून कुठे नेऊ बसवलं तुला? लायकी हा शब्द ऐकून कृष्णाचा स्वाभिमान दुखावतो. ती चिडून म्हणते, ए, जे काम करायला लायस नवं ते कर आणि इकडनं निघ. जयकांत हसतो. होय होय मालकीनबाई, जसं तुम्ही म्हणाल तसं. तो पैसे आत ठेवतो आणि परत कृष्णेकडे वळतो. ओ मालकीनबाई, बक्कळ पैक आहे नवं, तर जरा घाई केलीस बघ. अजून जरा धीर धरला असता तर तुला लई काय काय मिळालं असतं. हा, म्हणजे अजून पण वेळ गेलेली नाही, विचार कर. चालतंय का? जयकांत तिचा हात पकडण्याचा प्रयत्न करतो, पण कृष्णा संतापाने त्याला स्वतःच्या कोपऱ्याने जोरात मारते. जयकांत वेदनेने ओरडतो, आह! कृष्णा वाघिणीसारखी बोलते, ए कृष्णे, लांब राहायचं. आत्ता फक्त खर्चटलाय, पुढल्यांदा जवळ यायचा प्रयत्न जरी केलास की नाही, असं कानाखाली जाळ काढीन ना, या आयुष्यभर लक्षात राहील. काम झालंय नवं, निघा. अपमानित होऊन जयकांत रागाने तिथून निघून जातो. कृष्णा तिजोरी बंद करते, पण ती खूप घाबरलेली असते. ती मनातल्या मनात म्हणते, या पदराच्या किल्ल्या मागच्या मागून कोणी काढून घेतल्या म्हणजे पाठीला कुठे डोळा असतात कळायला. तिला दुष्यंतचे शब्द आठवतात, चाव्यांना तू गळ्यात बांध. ती ठरवते, हां, एक काम करतो, गळ्यातच घालतो. दुष्यंत सरकार बरोबर म्हणत होते. ती पदराच्या किल्ल्या सोडून एका काळ्या दोऱ्यात ओवते आणि गळ्यात घालते. हा, आता कसं लक्ष राहील माझं. सीन बदलतो. कृष्णा बेडरूममध्ये येते. दुष्यंत लॅपटॉपवर काम करत असतो. कृष्णा गळ्यात किल्ल्या अडकवून त्याच्या बाजूने जाते आणि जमिनीवर झोपण्यासाठी चटई अंथरते. दुष्यंत तिची ती धडपड बघून हसतो. तो उठतो आणि पाणी पितो. तो मुद्दाम तिला ऐकू जाईल असं बोलतो, अ सला, पोच वेळ झालेली आहे. नाही, आपला गळा मोकळा असला तरी घशाला कोरडी पडलेली आहे, त्यामुळे पाणी प्यायला पाहिजे. तेवढ्यात कृष्णा जोरात ओरडते, आई ग! दुष्यंत दचकतो. ए, हे तू काय वेडी आहेस का ग? ओरडतेस काय मोठ्याने? दचकलो ना मी. कृष्णा वैतागून म्हणते, अहो हे बघा की, केस अडकलेत किल्लीत. दुष्यंतला हसू येतं. तो जवळ येऊन बघतो. काय बघू? अगं नाही निघणार आहेत ते आता. तो हसायला लागतो. सॉरी, पण हे एकंदरीत चित्र बघून मला खूप मज्जा येतेय. मस्त. कृष्णा रागावते, तुम्ही चेष्टा करायला असत गरिबाची हं? त्यापेक्षा मदत करा, हळूहळू काढा केस त्यातनं. दुष्यंत हसतेच बोलतो, ग मी काय मदत करू आता, ते निघणारच नाहीये. तो नाटक करून बोलतो, एक मी एक काम करतो, हा मीच कापतो केस.
थांब, कात्री घेऊन आलो. कृष्णा घाबरते. अहो नाही नाही, केस कापू नका. तो त्याला आठवण करून देते. दुष्यंत सरकार, तुम्ही मला की नाही तुमच्या आईची आण हाय, माझ्या केसाला बी धक्का लागता कामा नये. तुम्ही वचन घेतलंय, लग्नात माझ्या केसाला धक्का नाही लागणार म्हणून, विसरलात होय का? दुष्यंत तिची भीती बघून गंभीर होतो. ए सॉरी कृष्णा, अहो आता तुम्ही बघत काय बसलायत, काढा की केस. दुष्यंत म्हणतो, हा काढतो, हळूहळू काढतो, तू हलू नकोस, फक्त शांत उभी राहा. कृष्णा परत कळवळते, आई ग. दुष्यंत, अगं हलू नकोस ना तू, एका जागी शांत उभी राहा. मग दुष्यंत हळवारपणे तिचे केस त्या किल्ल्यांमधून सोडवायला लागतो. दोघेही एकदम शांत होतात. एक भावनिक क्षण त्याच्यात निर्माण होतो. तो तिचे केस किल्ल्यांमधून मोकळे करतो आणि तिची बट तिच्या कानामागे सारतो. कृष्णा हळूच म्हणते, thank you. ती हसते. आता या किल्ल्या एकदम सेफ ठिकाणी ठेवते.
दुसऱ्या सीनमध्ये सुलक्षणा तिच्या खोलीत असते. तिथे जयकांत आणि चंचला येतात. चंचला ओरडतच येते, बाळजाबाई बाळजाबाई, हे बघा काय झालंय बघा, हे तुमच्या सुनेनं काय केलंय बघा, माझ्या जायकांना किल्ल्या मारल्या बघा, त्याला जखम बी झालीये. जयकांत कपाळावरची छोटी जखम दाखवतो. चंचला पुढे बोलते, बाळजाबाई आज तुमच्या सुनेनं चाव्या दिल्याच नाहीत, म्हणजे माझ्या जायकांवर जरा बी विश्वास नाही. जयकांत बोलतो, काकीसाहेब एक वेळ तुम्ही आम्हाला बोलला असताना तर मी तुमच्या शब्दाबाहेर नव्हतो, पण ती भिकारडी कृष्णा आपल्याला सांगणार वय? नाहीतर काय. बाळजाबाई तुम्ही त्या भिकारड्या कृष्णेकडे चावे देऊन ना मोठी चूक केलंय. तेवढ्यात कृष्णा दारात येऊन हे सगळं ऐकते. चंचला बोलते, अहो उद्या तुम्हाला पै पैशासाठी तिच्यासमोर हात पसरायला लागू नये म्हणजे मिळवलं. सुलक्षणा थंडपणे बोलते, झालं झालंय का तुमचा आगपाखड करून? अरे जयकांत, कृष्णा आहे ती कृष्णा, तिचा एवढा विचार करायचं काही कारण नाही. कधी नव्हे ते आयुष्यात पहिल्यांदा लायकी नसताना एवढी मोठी किल्ल्यांची जबाबदारी पडली आहे तिच्यावर, त्यामुळे थोडी हवा डोक्यात जाणारच की. जयकांत बोलतो, पण काकीसाहेब ती हवा डोक्यात गेल्यामुळे आपल्याला भारी पडायला लागलीये ती. सुलक्षणा हसते आणि तिचं खरं रूप दाखवते. ती बोलते, जयकांत बघितलं नाहीस का तू तर? अरे तिला मालकिणीचा नाही तर माकडीणीचा दर्जा दिलाय. जयकांत आणि चंचला गोंधळतात. सुलक्षणा खुलासा करते, किल्ल्या हातात आल्यापासनं बघितला नाहीस का तुम्ही? माकड झालाय तिचा माकड. जेव्हापासनं किल्ल्या हातात आल्यात ना धांदलच उडालीये तिची. तुम्ही दोघांनी बी एक गोष्ट लक्षात घ्या, आता त्या किल्ल्या फार काळ तिच्याकडे नाही राहणार. ती माकडीण स्वतःची लायकी वळखून स्वतःच किल्ल्या माझ्याकडे परत आणून देत्या का नाही बघच तुम्ही. तशी म्या आधीच सोय करून ठेवलीये, समजलं?
सुलक्षणा कपटीपणे हसते. पुन्हा रात्रीचा सीन. दुष्यंत बेडवर आणि कृष्णा जमिनीवर झोपलेली आहे. घरात चार बुरखा घातलेले चोर घुसतात. ते हळूच वर येतात. एक चोर दुष्यंतच्या तोंडावर क्लोरोफॉर्मचा रुमाल दाबतो. दुष्यंत बेशुद्ध होतो. दुसरा चोर कृष्णेजवळ येतो आणि तिच्या गळा दाबायला लागतो. कृष्णा जागी होते आणि श्वासासाठी तडफडते. चोर बोलतो, दुष्यंत सरकार बेशुद्ध पडलाय, किती बी ओरडलीस तरी उठणार नाही. गपगुमान चाव्या दे, नाहीतर इथंच खलास करीन. कृष्णा ओरडते, दुष्यंत सरकार. चोर बोलतो, चाव्या दे गपगुमान. कृष्णा पूर्ण ताकदीने बोलते, जीव गेला तरी बेहतर, म्या नाही देणार तुला किल्ल्या. आणि पुढच्याच क्षणी सीन बदलतो. कृष्णा बेडवर असते आणि ते दुष्यंतचा गळा दाबून त्याला हलवत असते. दुष्यंत खरंच गुदमरत असतो. दुष्यंत ओरडतो, ए ए कृष्णा, अगं काय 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 होतं? काय करत होतीस तू? जीव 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 गेला असता माझा. कृष्णा घाबरून विचारते, तुम्ही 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 खाली कसे काय आलात? अगं तू ओरडलीस एवढ्या मोठ्यानी, दचकून पडलो मी खाली, डायरेक्ट गळाच धरलास. कृष्णाला कळतं की ते स्वप्न होतं. ती बोलते, म्हणजे चोर आले नव्हते? त्या त्या किल्ल्या होत्या ना, मला वाटलं चोर आले बघा, सपान पडलं बहुतेक. दुष्यंत वैतागतो, अरे तुझं स्वप्नात पण तेच चाललंय का अजूनाचं? साध्या चार किल्ल्या सांभाळायचं तर एवढं प्रेशर घेतेस तू? एक काम नीट करता येणार नाही तुला, असंच आहे. स सॉरी सॉरी सॉरी, माझ्यामुळे झोप मोड झाली. तुम्ही तुम्ही एक काम करा, वर जाऊन झोपा निवांत. दुष्यंत बोलतो, तू झोप आधी शांत, तर झोपता येईल मला. कृष्णा तिच्या चटाईवर झोपते, पण तिच्या मनात अजून भीती आहे. ती मनातल्या मनात म्हणते, ए कृष्णे, कशापायी काळजी करायलीस? घरात चोर घुसले तर दुष्यंत सरकार आहेत की भिडायला त्यांसंगत. नाही, पण पण जर का चोरांनी त्यांनीच काय केलं म्हणजे? दुष्यंत परत ओरडतो, हे काय मनातल्या मनात बडबड करतेस का? आता झोप ना. हां, झोपतो झोपतो, सॉरी सॉरी. सकाळ होते. दुष्यंत बेडवर जागा होतो. कृष्णा नवीन साडी घालून खोलीत येते. ती पुन्हा त्या गळ्यातल्या किल्ल्या सोडवण्याचा प्रयत्न करत असते. सुलक्षणा खोलीच्या दारात येते. कृष्णा हसत हसत सुलक्षणेकडे जाते. बघा काय सांगू बाळ्याबाई, या किल्ल्यानी. काय ग, काय झालं? नाही काही नाही, मी म्हणत होती की. अगं नुसतं किल्ल्या किल्ल्या काय लावल्यास, नीट बोल की. कृष्णा एक मोठा निर्णय घेते. ती तिच्या गळ्यातल्या किल्ल्या काढते आणि सुलक्षणेच्या पुढे धरते. कृष्णा बोलते, बाळजाबाई, हे घ्या तुमच्या किल्ल्या. दुष्यंत आणि सुलक्षणा दोघेही चकित होतात. कृष्णा बोलते, ह्या किल्ल्या माझ्याकडनं नाही सांभाळल्या जाणार, तुम्हीच ठेवा या तुमच्याजवळ. सुलक्षणा रागवल्याचं नाटक करते. कृष्णा, हे काय बोलतेस तू? तुला जबाबदारी दिली आणि तू असं बोलतेस? नाही बाळजाबाई, माझ्या लायकीच्या बाहेरचं काम आहे हे. लायकी शब्द ऐकून सुलक्षणेच्या चेहऱ्यावर एक विजयी हास्य येतं. ती बोलते, लायकी, हां, उशिरा का होईना पण तुला तुझी लायकी कळाली, बरं झालं.
कृष्णा अपमानित होऊन उभी राहते आणि सुलक्षणा तिच्या प्लॅनमध्ये यशस्वी होते. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की दुष्यंत सुलक्षणेला विचारतो, तुला खरंच असं वाटतंय का एवढी मोठी जबाबदारी कृष्णा पेलू शकेल ती? सुलक्षणा बोलते, आज एक महत्वाचा व्यवहार होणार आहे, तेव्हा बघू सुनबाई नेमकं काय करतात ते. घरात पाहुणे आलेले असतात आणि दुष्यंत त्यांना बोलतो, मला असं वाटतंय की एकदा सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही पण चेक करून घ्या. पाहुणा म्हणतो, ठीक आहे, हरकत नाही. सुलक्षणा कृष्णाला बोलावते, कृष्णा जरा किल्ल्या दे बरं. कृष्णा घाबरते. ती पेटी उघडते आणि ओरडते, किल्ल्या कुठे गेल्या? म्या पेटीतच ठेवल्या होत्या की. बाळजाबाईंना काय सांगावं म्या? आता काय करू म्या? आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असे जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.